नमस्कार, मी प्राध्यापक doctor Shahajirao Deshmukh, retired professor, पदव्युत्तर भूगोल विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. मित्रो, आज मी तुम्हाला अध्यात्मातील ज्या नवीन पैलूवर आणखी लक्ष वेधणार आहे ती म्हणजे विश्वशक्ती, vishwaurja किंवा प्राणाहुती. तुम्हाला माहिती आहे, शेगावच्या गजानन महाराजांच्या तोंडात नेहमीच एक वाक्य असतं, कणकण में है भगवान. ते कणकण में है भगवान, ते भगवान म्हणजेच एनर्जी. त्याच एनर्जीबद्दल, त्याच ऊर्जेबद्दल मी आज थोडंसं बोलणार आहे. ही प्राणाहुती म्हणजेच vishwaurja, प्राण आणि आहुती या दोन शब्दावरून बनलेली आहे. प्राण म्हणजे ऊर्जा आणि आहुती म्हणजे अर्पण करणे किंवा त्याग करणे. ही आद्य ब्रह्मांडीय शक्ती आहे. म्हणजे ज्या वेळेला ब्रह्मांड निर्माण झालं त्याच्या अगोदरची ही शक्ती आहे. ही शक्ती आपल्या चेतनेची अभिव्यक्ती आहे. जीवांचा जीव आहे, आत्म्यांचा आत्मा आहे आणि अस्तित्वाचं अस्तित्व आहे. ही प्राणाहुती आपली मूलाधार आहे. सर्व सृष्टी दिव्य प्रकाशाच्या वेगाने व्यापलेली आहे. या म्हणजे प्राणाहुतीचा किंवा विश्व ऊर्जेचा कंपनशील प्रवाह सतत वाहत राहतो आणि आपणाला हा प्रवाह शून्यत्वाच्यातूनच निघालेला असतो. म्हणजे अनिचर अनिर्वचनीय शून्यत्व म्हणजेच ही ऊर्जा, ऊर्जेचं ठिकाण, जिला आपण पूर्वी परमेश्वराचं अधिष्ठान म्हटलेलं होतं. ही अनिर्वचनीय शून्यत्व किंवा ऊर्जा अनअल्टरेबल आहे, न बदलणारी किंवा अनअल्टर अनअल्टरेबल आहे, त्याच्यात बदल कसल्याही पद्धतीचा होत नसतो. हे अन्य अनिर अनिर्वचनीय शून्यत्वास आपणच मूलस्त्रोत म्हणतो, परमतत्व म्हणतो, अंतिम परमतत्व म्हणतो किंवा दिव्यत्वही म्हटलं जातं. खरं आपल्याला माहिती आहे, हे परमेश्वराचं अधिराज्य आहे आणि हे परमेश्वराचं अधिराज्य विश्वाच्या उत्पत्तीपासून अंतापर्यंत राहणार आहे. याचा अर्थ विश्वाचा अंत एक ना एक दिवस होणार आहे. ही एनर्जी, ही ऊर्जा मूल स्रोतातून येते, अनिर अनिर्वचनीय शून्यत्व, आणि परत मूल स्रोताकडेच पोहोचते. म्हणजे सर्किट हे त्याचं पूर्ण होतं. याच्यामध्ये ती कोणत्याही मानसिक क्षमतेच्या पलीकडचं आहे, कोणत्याही आपल्या मानसिक क्षमतेच्या पलीकडचं आहे. परंतु शून्यत्वाच्या सारतत्वामुळे किंवा या ऊर्जेमुळे आपण त्या पातळीपर्यंत पोचू शकतो.
खरं म्हटलं तर आपलं मानवी शरीर आपण जर विचार जर केला तर मानवी शरीर हे पंचमहाभूतापासून पंचमहाभूतापासून बनलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हा ही पंचमहाभूतवे विश्वाचाच अंश आहे, जसा आपला आहे. यातील ऊर्जा विश्वातील प्रत्येक कणाकणात आहे. म्हणूनच शेगावच्या महाराजांनी म्हटले कणकण में है भगवान. अर्थात त्या लोकांना त्या काळच्या अगदी संत ज्ञानेश्वर पासून परवा आपल्या बाळूमामापर्यंत ह्या लोकांना ह्याची पूर्ण जाण होती. परंतु आपल्यामध्ये मात्र ही चेतना आणि आत्मा या स्वरूपात तुम्हाला ती जाणवते. ही दुसरं तिसरं काही नसून ही ऊर्जा आहे, प्राणाहुती आहे, विश्वशक्ती आहे. हा आणि ही ऊर्जा आपण संप्रेषित करू शकतो. त्या ही ऊर्जा केवळ स स्मरणाने सुद्धा संप्रेषित करू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ साधा गोष्ट घेतला, एखाद्या लहान मुलाला ताप आला, आपण हात लावून बघतो तर आपल्याला चटका बसतो, भासतं. तर त्याच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या जात, म्हणजे त्यातली ऊर्जा पाणी आकर्षण घेतो आणि त्याचा ताप कमी करतो. हे संप्रेषण जास्त किंवा स आपल्या स्मरणानं सुद्धा हे संप्रेषित होतं. उदाहरणार्थ आपल्याला वाटलं की आपण सूर्यावर जाऊन येऊया, तुम्ही हे वाक्य म्हणायच्या आत तुम्ही सूर्यापर्यंत पोहोचलेला असता आणि परत आलेला असता, कारण ह्याचा वेग अनंत असतो, त्याचा हा वेग अनंत असतो. त्या काळात आपण जाऊनही परत आलेला असतो. आणि ह्या गुणधर्माचा उपयोग आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने आपल्या समीकरणामध्ये किंवा फॉर्म्युलामध्ये केलेला आहे. E is equal to M C square. E म्हणजे एनर्जी, ऊर्जा, एम म्हणजे वस्तुमान आणि सी म्हणजे प्रकाशाचा वेग. आता तुम्हाला माहिती आहे प्रकाशाचा वेग पर सेकंद तीन लाख किलोमीटर आहे आणि हे वस्तुमान ह्याच्या गुणोत्तरानं एनर्जी किंवा ऊर्जा निर्माण होते. अर्थात इथं प्रकाशाच्या वेगालाही मर्यादा आहे, वस्तुमानालाही मर्यादा आहे. याचा अर्थ होणारी ऊर्जा सुद्धा मर्यादित स्वरूपाचा असते. परंतु या प्रकाशाच्या वेगाच्या ऐवजी आपण आपल्या मनाचा वेग जर त्यात टाकला तर ही ऊर्जा अनंत तुम्हाला पाहायला मिळते. पाच हजार साधी गोष्ट आपणाला, आपलं सूर्यापासूनचं अंतर पंधरा कोटी तीस लाख किलोमीटर आहे आणि प्रकाशाचा वेग पर सेकंद तीन लाख किलोमीटर आहे. म्हणजे सूर्यापासून आपल्यापर्यंत पृथ्वीवर येण्यासाठी साडेआठ मिनिटाचा वेळ लागतो, परंतु आपलं मन मात्र शून्य वेळेत सूर्यावर पोहोचतो आणि परतही जाऊन येतं. याचा आपण आत्ता अंदाज तुम्हाला मी सांगितलेलाच आहे, कारण मनाचा वेग हा अनंत असतो.
आईन्स्टाईनच्या फॉर्म्युल्यामध्ये जर या प्रकाशाच्या वेगाच्या ऐवजी मनाचा वेग जर घातला तर येणारी हे समीकरणं अनंत होईल, त्याची मर्यादा अनंत होईल. याचा अर्थ त्याच्यातून निर्माणी ऊर्जा असेल ती सुद्धा अनंत असेल, अमर्याद असेल आणि त्या ऊर्जेचा स्रोत जो असतो तो सुद्धा अनंत किंवा मोठ्या प्रमाणात अमर्याद असू शकतो. एका केनोपशार ग्रंथामध्ये ह्या ऊर्जेला किंवा प्राणाहुतीला प्राणस्य प्राणा असं म्हटलेलं आहे. म्हणजे प्राणांचं प्राण, प्राण प्राणाहुती ही एक जीवनशक्ती आहे, परंतु मुळातच आपल्यात एक आत्मा नावाची जीवनशक्ती आहे, आत्मा नावाची जीवनशक्ती आहे. जेव्हा आपण ही ऊर्जा बाहेरून घेतो किंवा आपल्याला प्राणा प्राणाहुती मिळते, ती आपण आपल्याला किंवा आत्म्याला पोषण पोषणत्व वाढवण्यासाठी आपण ती ग्रहण करत असतो आणि त्याच्यामुळे अक्षरशः आपलं जीवनच बदलून जातो. जेव्हा ती ऊर्जा आपल्या आत येते त्यावेळेला आपलं अस्तित्व ताजेतवानं होतं. आता आपण म्हणतो ना नेहमीच्या व्यवहारामध्ये, आज मी फार फ्रेश आहे, ताजंतवानं आहे, याचा अर्थ ह्याच्या पाठीमागं हा रेफरन्स आहे की तुम्हाला ही बाह्य ऊर्जा असते, जी नॅशनल वैश्विक ऊर्जा असते ती तुमच्याकडे आत असते. त्यानंतर त्याचा वापर मात्र कशा पद्धतीने करायचा हे आपल्यावर अवलंबून असतो किंवा तुमच्या स्वभावानुसार त्याचा वापर केला जातो. मग चांगला अगर वाईट, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा अन्य कुठलं क्षेत्र असेल, त्याच्यामध्ये जे लोक त्याचा वापर करतात तो त्यांच्या स्वभावानुसारच तो असतो. याचा अर्थ त्यामध्ये जेव्हा तुमची लेवल किंवा समतोल, चेतना समतोल असेल, म्हणजेच आपण जेव्हा ग्रहणक्षम असू किंवा आपण जेव्हा विनशील असू किंवा आपल्या अंतरंगात ज्यावेळेला भावनिक पो पोकळी निर्माण होईल त्यावेळी एनर्जी किंवा ही ऊर्जा असते आत खेचली जाते आणि आपलं हृदय पूर्णपणे भरून जातं. आणि पूर्णपणे हृदय भरून गेलं तर जे न कळत अनाऊतपणे ही ऊर्जा इतरांना प्रक्षेपित केली जाते किंवा इतरांना दिली जाते. याचा अर्थ ही ऊर्जा आपल्या चेतनेला एका स्तरावरून दुसऱ्या स्तरावर आपल्याला नेत असते. आपणाला जर एका स्तरावरून दुसऱ्या स्तरावर जायचं असेल तर पराचेतना अवस्थेमध्ये गगनचुंबी झेप घ्यायची असेल किंवा आपल्या मनातील जे अस्वस्थता कार ज्याची कारणं असतील ती निपटून करायची असेल किंवा संस्कार निपटून करायचे असतील तर आपणाला या प्राणाहुतीचा वापर कर करू आपण करू शकतो. पहा, म्हणजे अवचेतन मन म्हणजे आणि चेतन मन आणि पराचेतन मन ह्या ती मनाच्या तीन अवस्था असतात.
चेतन मन, आता जेव्हा तुम्ही आम्ही जो समोरासमोर बघतो ही लेवल पातळी जी आहे याला चेतन मन म्हणतात. तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर समुद्राच्या काठाला उभं राहिलं, समुद्राकडे पाहिलं तर तुम्हाला तो सरफेस लेवल पूर्ण दिसतो. ही चेतन अवस्था. आणि ही समुद्राच्या पातळीच्या खाली जर समुद्रात जर तुम्ही जर गेला तर तुम्हाला अनंत गोष्टी पाहायला मिळतील. त्या म्हणजे त्या गोष्टी मग डोंगर असतील, नद्या असतील, प्राणी प्राणी जीवन असेल किंवा अन्य काही असेल, मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. तो एक सागरच आहे आणि त्याच्या आत असणारे मोठं मोठ्या प्रमाणात तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू पाहायला मिळतील. तशाच पद्धतीनं आपल्या चेतनेची, आपल्या विचाराची, आपल्या मनाची अवस्था असते. जेव्हा तुम्ही ह्या चेतनेच्या खाली जाता, त्या म्हणजे अवचेतन अवस्थेमध्ये तुम्ही जेव्हा असता तेव्हा आपल्या मनात प्रचंड गोंधळ असतो. रोज तुम्ही जवळजवळ तीस ते चाळीस हजार विचार तुमच्या मनात येत असतात, त्यातली काही जाणीवेत रूपांतर होतात आणि त्या जाणीवेमध्ये पुन्हा ती भावना उतली जाते वगैरे. मग हे विचार आपण चेतन लेवलवर पण आणतो आणि इथून पुन्हा भरारी पराचेतन अवस्थेमध्ये घेतो. आणि जेव्हा ही परिस्थिती येते, जेव्हा तुम्ही चेतन अवस्थेतून पराचेतन अवस्थेत जेव्हा जाता त्यावेळेला तुम्ही भौतिक विश्व सोडून ब्रह्मांडात प्रवेश करता. ब्रह्मांड सोडून परत शून्यत्वाच्या एरियामध्ये जात असता जातात की जिथं परमेश्वराचं अधिष्ठान आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मनाचं नियमन करू शकत नसेल त्याला ही ऊर्जा नियमन करून पराचेतनाच्या स्तरावरपर्यंत सुद्धा त्यांना ती नेऊ शकते. या प्राणाहुतीचा किंवा याचा बघितलं तर जसं असेल अंतर्गत आपण विचार केला तर या प्रणालीचा परिणाम आपल्या प्रणालीवरही होतो. आपल्या अंतर्गत प्रणाली माहिती आहेत, पचन संस्था, उत्सर्जन संस्था, रेस तुमची श्वसन संस्था वगैरे, ह्या सहा संस्था आहेत. त्या कुठल्याही संस्थेवर त्याच्यावरती परिणाम परिणाम होऊ शकतो. ही अनियमित आपल्या अनियमित अस्वस्थता ज्याला म्हणतो आपण अनियमितता असते. हे अनियमितता मोजण्यास मोजण्यासाठी सुद्धा एक शास्त्रीय शास्त्रीय संकल्पना आहे, त्याला ती अवक्रम माप, एंट्रॉपी असं म्हटलं जाते. आणि याच्या साहाय्यानं तुम्ही तुमची अनियमित जो असतो अस्वस्थता आहे ते तुम्ही मोजू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जर ही अनियमितता कमी करायची असेल तर ही बाह्य ऊर्जा असते, जी vishwaurja असते ती आत ओढावी लागते. नाहीतर बाह्य ऊर्जेची प्रणाली विघटित, नाहीतर काय होते, बाह्य ऊर्जेविना आपली आतली जी प्रणाली आहे ती विघटित होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ साध्या याच्यामध्ये एखादा मनुष्य आजारी पडला तर त्याला आपण तसंच ठेवत नाही, कुठलं त्याला औषध देत असतो. तो औषध देतो म्हणजे ती ही विश्वजन त्या औषधातून त्याच्या आपण पोचते आणि तो बरं होतो. परंतु असं जर झालं नाही, काहीच केलं नाही तर मात्र त्याची ती हे प्रणाली अशी विघटित होते आणि त्याचा परिणाम योग्य पद्धतीने होत नाही.
याच्यामध्ये परत महत्त्वाच्या गोष्ट आणखी आहे, ह्या जी आंतरप्रवाहित ऊर्जा होणार असते तिची दिशा फार महत्त्वाची असते. पहिल्यांदाच तुम्हाला उदाहरण देतो. आपण बऱ्याच वेळा डॉक्टर म्हणतो ह्या डॉक्टरनी चुकीचं औषध दिलं त्याच्यामुळे हा परिणाम झाला. म्हणजे योग्य औषध दिलं तरच त्याचा परिणाम असतो. म्हणजे ही दिशा जी आहे ह्या याच्यामध्ये ह्याची दिशा जर प्रणालीच्या दिशेनं जर असेल तर त्याच्यामध्ये संतुलन निर्माण होतं, आणि प्रणालीच्या दिशेच्या विरुद्ध विरुद्ध दिशेनं जर असेल त्याचा प्रवाह तर मात्र असंतुलन निर्माण होतं. उदाहरणार्थ आपल्याला जेव्हा राग येतो त्यावेळी एकदम ही vishwaurja तुमच्या आत येते आणि ती प्रणालीच्या विरुद्ध दिशेनं जात असते याच्यामध्ये. परंतु आंतरप्रवाहित ऊर्जा असेल तर ती प्रणालीच्या दिशेनं जाते, त्यामुळे प्रणालीमध्ये तुम्हाला संतुलन निर्माण निर्माण झालेलं दिसेल. ही अर्धवरच्या प्रक्रिया योग्य दिशेने असेल तरच असं होतं. आता ही परिस्थिती निमित्त, पण जाणीवपूर्वक जेव्हा आपण ध्यान करायला बसतो, ध्यान करायला बसलो काही न विचार करता, बाह्य ऊर्जेचाही नाही, अंतर्गत आपल्या परिस्थितीचाही नाही, तर त्यावेळेला तुमची द्विधा अवस्था होते. दोन अवस्था तुमच्या निर्माण होतात. एक अवस्था काय असते, आपले लक्ष प्रणालीच्या वरच्या बाजूला परिघाकडे, समजा सर्क्युलर असेल गेलं तर परिघाच्या दिशेने असते, आणि दुसरे लक्ष दुसऱ्यांदा जे आपलं लक्ष जे असतं ते त्या केंद्राकडे असते. इथं या ठिकाणी आपलं लक्ष जर विरोधाकडे गेलं असेल तर प्रणालीत असंतुलत्व असंतुलत्व निर्माण होतं, आणि ते लक्ष जर केंद्राकडे असेल तर मात्र प्रणाली तुमची संतुलित होते. परंतु परंतु हे फार महत्त्वाचं, तुम्ही जे ध्यान करता ते प्राणाहुती सहित जर केलं तर तुमचं लक्ष नॅचरली की नैसर्गिकरित्या केंद्राकडे ओढले जाते. आपली यंत्रणा खूपच संतुलित राहते, अनियमितता कमी कमी होत जाते आणि आपले जीवनचक्र ह्या आत्मा ह्या भोवती फिरत राहते. कोणत्याही शारीरिक, आपल्याला माहिती आहे, कोणत्याही शारीरिक हालचालीपेक्षा मनाचा वेग प्रचंड मोठा असतो. ह्या वेगामुळे काय होत असतं, आपलं आत्मा हा चेतनेच्या लांब खोल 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 आतवर शेवटच्या क्षणी असतो, पण आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष राहतं किंवा ह्या मनाच्या वेगामुळे. अशा वेळेला प्राणाहुतीसहित जर असाल तर प्राणाहुती तुमचं लक्ष त्या गोष्टीकडे वळवतं आणि आपलं मन आंतरिक स्थिती, आपल्या मनाची जी आंतरिक स्थिती असते ती आणि आपल्या आत्म्याची या कंपनी स्तर असतो तो जुळवून घ्यायचा असतो, म्हणजे एकरूप असतो. आणि ज्या वेळेला आपलं मन आणि आत्मा एकरूप होतो त्यावेळेला साक्षात्काराचा अनुभव होतो.
आणि साक्षात्काराचा अनुभव म्हणजेच आपण आध्यात्मिकदृष्ट्या शून्यतेकडे जायचा जायची दिशा असते. म्हणजे गाढ निर्विकल्प समाधी मिळते, आपण शून्यतेकडे म्हणजे परमेश्वराच्याकडे जा आपण पोहोच पोहोचत असतो. जसा हा भाग आहे तसा आपल्या बाह्यांग अंतरंगाबद्दल बोललो, बाह्य बद्दल आपण जर बोललो तर आपल्या शरीरावर सुद्धा ह्या विश्वऊर्जेचा परिणाम होत असतो. म्हणजे काय होतं, आपली गात्र शिथिल होतात, आपलं मन तणावमुक्त होतं, मानसिकदृष्ट्या आपण शून्य होतो, आपल्या अंतरंगात समतोल जाणवतो, सर्व काही शांत होतो, आपला सूक्ष्मदेह निस निस्तब्ध होतो. सूक्ष्मदेह म्हणजे सूक्ष्म शरीर. आपल्याला तीन शरीर असतात. हे जे आपलं जे आहे ते भौतिक शरीर, त्याच्या आत सूक्ष्म शरीर आणि त्याच्या आत कारण शरीर. सूक्ष्म शरीर म्हणजे मन, कारण शरीर म्हणजे आत्मा, आणि त्याच्याही पलीकडे एक आध्यात्मिक सं आध्यात्मिक संकल्पना आपल्या मनाची आहे. तर हे आपला सूक्ष्म देह हा इथं स्थिर राहतो, स्थिर स्तब्ध राहतो. यामध्ये कोणत्याही बाह्यशक्तीचे सहाय्य लागत नाही. म्हणजे शून्यत्वाचं सार तत्व प्राणाहुती किंवा ऊर्जा आपणास परिपूर्ण स्तब्धतेच्या दिशेने नेत असते नेत असते. आपल्यामध्ये आध्यात्मिक दिशन हा आध्यात्मिक बदल हा घडवून आणला जातो. पण याच्यातही अडथळे राहतात. कशाचे? तर आपल्यावर जे होणारे संस्कार असतात लहानपासून आजपर्यंत जे संस्कार होतात त्याला ठसे आपण आहेत म्हणतो, त्यांचा परिणाम आपल्यावर होत होतो. हे जन्मजन्मूचे ठसे ही प्रा प्राणाहुती किंवा vishwaurja काढून टाकत असते. कधी ते विरघळून जाते, कधी त्याचं बाष्पीभवन होऊन जातं. विरघळून जाणे याचा अर्थ असा, पहा हे सगळं काल्पनिक आहे. तुमचे विचार तुमच्या हृदयातून, विचार हे हृदयातून निर्माण होतात, बुद्धीतून नाही. बुद्धीकडे जातात त्या सर्व सर्व निवड करण्यासाठी. जे विचार निर्माण होतात त्याच्या खाली एक उकळतं पाण्याचं भांडण ठेवायची कल्पना करा आणि आ विचार आला की तो विचार त्या पाण्यात सोडला. तुम्हाला माहिती आहे पाण्यात साखर टाकली की विरघळते. तसा पहिला विचार आला त्यात विरघळून जातो, दुसरा विचार आला त्यात विरघळून जातो. अशा पद्धतीने जेवढे विचार येतील तेवढे विचार त्याच्यामध्ये ते विरघळून जातात आणि एक वेळ अशी ते तुम्हाला विचारायचे थांबतात. तसंच दुसरी एक संकल्पना त्यांनी सांगितलेली आहे याच्यामध्ये की आपण एक हॉट प्लेट ठेवा. विचार ज्या ठिकाणी खाली येणार त्या ठिकाणी तो विचार त्या हॉट प्लेट पडावा. तो पहिला विचाराला हॉट प्लेटवर पडला की त्याची वाफ होऊन जाते आणि ती वाफ आपल्या पाठीमागून, पाठीच्या कण्यामधून किंवा संपूर्ण पाठीमागून ती बाहेर निघून जाते. दुसरा विचार आला तीच परिस्थिती होते, त्याची वाफ होते आणि पाठीमागून बाहेर बाहेर निघून जाते. त्यामुळे काय होतं, आपणावर असणारे हे जे संस्कार असतात ते शून्य पर्यंत रीतीने जा पर्यंत येतात. म्हणजे संस्कार सगळे नाहीसे होतात आणि आपण आध्यात्मिकदृष्ट्या परमेश्वराच्या जवळ जायला तयार असतो. हार्टफुलनेस साधना ही एक संघटना इन्स्टिट्यूट आहे, ती हृदयावर आधारित असलेलं हे ध्यान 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 करत असतं. काही बुद्धिवृत्ती आधारित करता येतं. ह्यात कुठलंही सिटिंग प्राणाहुतीशिवाय नसतं, ते बहुउद्देशीय असतं. म्हणजे काय फायदा होतो त्याचा, तर आपल्या आपण वेगळ्या मितीत विस्तार पावण्यास पावण्यास त्याला मदत होते. प्रा प्राणाहुतीमुळे आपल्या ध्यानात नवीन चालना मिळते, ध्यान परिवर्तन होतं, आपल्या ऊर्जा क्षेत्रात जटिलता असते ती निघून जाते, आध्यात्मिक केंद्राचे शुद्धीकरण म्हणजे चक्र त्याचं शुद्धीकरण होतं आणि ध्यान खऱ्या अर्थानं चैतन्यमय होतं. आध्यात्मिकदृष्ट्या आपण खऱ्या अर्थानं साधतत्व संप्रेषण करत राहतो आणि आपल्या जीवनातील दिव्य अस्तित्व सचेतन व गतिशील करतो आणि त्यामुळे सिटिंगच्या पहिल्याच काळामध्ये तुम्हाला समाधी अवस्था प्राप्त होते, निर्विकल्प समाधी, म्हणजेच तुम्ही ब्रह्मांडात जाऊन परमेश्वरापर्यंत जाऊन पोचता. नमस्कार.